आठवे ज्योतिर्लिंग असलेले त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग हे महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यात आहे. या मंदिराजवळच ब्रह्मगिरी पर्वत असून इथूनच गोदावरी नदीचा उगम झाला. या मंदिरात आत एका छोट्या खड्ड्यात तीन शिवलिंग आहेत. हे तीन शिवलिंग ब्रह्मा, विष्णू, महेश म्हणून ओळखले जातात. एका प्राचीन आख्यायिकेनुसार प्राचीन काळी या ब्रह्मगिरी पर्वतावर देवी अहिल्याचे पती गौतम ऋषी राहायचे. या ठिकाणीच त्यांनी तपश्चर्या केली होती. पण आजूबाजूचे अनेक ऋषी जे होते त्यांना गौतम ऋषींचा हेवा वाटायचा आणि त्यांचा अपमान करण्याची एकही संधी ते सोडायचे नाही. एकदा सगळ्या ऋषींनी मिळून गौतम ऋषींवर गोहत्येचा आरोप केला. या हत्येच्या पापातून मुक्त होण्यासाठी, याचं प्रायश्चित्त करण्यासाठी देवी गंगेला इथे आणावं लागेल असं त्यांनी सांगितलं. त्यानुसार गौतम ऋषींनी त्या ठिकाणी शिवलिंगाची स्थापना केली आणि तपश्चर्येला सुरुवात केली. त्यांच्या भक्तीने, त्यांच्या पूजेने भगवान शिव प्रसन्न झाले आणि तिथे प्रकट झाले. त्यांनी गौतम ऋषींना वरदान मागायला सांगितलं. तेव्हा गौतम ऋषी म्हणाले की देवी गंगेला इथे पाठवावं. त्यावेळेस देवी गंगा असं म्हणाली की भगवान शिव जर या ठिकाणी राहिले तर मी देखील राहील. भगवान शिवांनी देवी गंगेची विनंती मान्य केली आणि त्र्यंबकेश्वरमध्ये ज्योतिर्लिंगाच्या रूपात ते विराजमान झाले आणि त्यानंतर देवी गंगा सुद्धा तिथेच राहिली.